नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या तेरा जिल्ह्यांची शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. नवीन जी आर सुद्धा प्रकाशित झालेला आहे. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शे जिल्ह्यांची यादी, त्याचबरोबर ते किती शेतकरी पात्र, राज्य सरकारचे किती शेतकरी नियमित आपल्याला विकसित केला, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या नुकसानीचा विचार करता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचा पूर्ण संरक्षण देण्यासाठी सरकारने पीक विमा योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील गावांची यादी निवड करण्यात आलेली आहे. पुढील प्रमाणे आपण जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. नागपूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावे पात्र असणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील बहात्तर गावे, तर बुलढाणा जिल्ह्यातील एक्केचाळीस गावे, अकोला जिल्ह्यातील त्रेसष्ट गावे पात्र असणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील एकोण एकोणपन्नास गावे पात्र आहे. वाशिम जिल्ह्यातील सदतीस गावे, परभणी जिल्ह्यातील अठ्ठावीस गावे, तर हिंगोली जिल्ह्यातील एकोणीस गावे, नांदेड जिल्ह्यातील बेचाळीस गावे, बीड जिल्ह्यातील एकावन्न गावे, लातूर जिल्ह्यातील तेहतीस गावे, नांदेड जिल्ह्यातील बेचाळीस गावे, बीड जिल्ह्यातील एकावन्न गावे, लातूर जिल्ह्यातील तेहतीस गावे, उस्मानाबाद जिल्ह्यातील सत्तावीस गावे, तर संभाजीनगर जिल्ह्यातील एकोणचाळीस गावे. अंतर्गत निवडलेल्या गावामध्ये सर्व शेतकरी लाभार्थी ठरणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतेही कोणतीही रक्कम भरावी लागणार नाही. जर पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना दिलेल्या विम्याच्या रकमेतून ते नुकसान भरून काढले जाईल. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी शासनाने केलेल्या आठवड्यात एक शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. येत्या सोमवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम ही जमा होईल असे शासनाकडून सांगण्यात आलेले आहे. या योजनेमुळे शेतकरी वर्गात मोठा उत्साह पसरला आहे. पिकांचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागणार नाही. शेतकरी आता निर्धास्तपणे शेती करू शकते. शासनाने घेतलेला हा निर्णय शेतकरी हिताचा असल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील गावांची यादीसुद्धा पाहिली आहे आपण. निशंकपणे पीक करा आणि पीक विमा योजनेची तुमची आर्थिक मदत नुकसान होणार. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.